नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजपासनं आपण उन्हाळा स्पेशल ड्रिंक्स बघणार आहोत. त्यामध्ये मी सर्वात प्रथम solkadhi बनवलेली आहे. अत्यंत चविष्ट व रुचकर अशी solkadhi लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम मी 10 ते 12 कोकम स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. हे कोकम मी अर्ध्या तासासाठी भिजत घालणार आहे. कोकम भिजून बाजूला ठेवल्यानंतर मी पुढची तयारी करणार आहे. ते म्हणजे सर्वात प्रथम नारळ फोडून घेणार आहे. सोलकडीला नारळ हा गोल वापरायचा. गोल नारळ असेल तर तो आतनं जाड असतो आणि जाड नारळ असेल तर नारळाचं दूध जास्त निघतं. इथे नारळ सगळं काढून झालेलं आहे, ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. नारळ घालून झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी पुढचं साहित्य घालत आहे. त्यामध्ये मी साहित्य वापरलेलं आहे ते असं: एक हिरवी मिरची, एक छोटंसं आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं. हे साहित्य घालून झाल्यावरती इथं मी सोलून घेतलेलं पाऊण बीट आहे. हे बीट छोटं होतं म्हणून मी पाऊण वापरलं. जर खूपच मोठं बीट असेल तर एक तुकडा वापरला तरीही चालतो. आणि बीट घालून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ हे नेहमी थोडंसं कमी वापरावं, कारण कोकमाला सुद्धा मीठ लावून ठेवलेलं असतं. हे पहा, इथं अशा प्रकारे मी नारळाची पेस्ट केलेली आहे. आणि आता एक स्वच्छ कपडा पातेल्याला गुंडाळून हे नारळाचं दूध मी काढून घेणार आहे. नारळातील दूध काढताना थोडं कोमट पाण्याचा वापर केला तरीही चालतो, परंतु मी इथे साधंच पाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे नारळाचा जो किस आहे तो कपड्याने घट्ट आवळल्यानंतर यातलं दूध निघतं. तुम्ही बघू शकता, बीट घातल्यामुळे सोलकडीला रंगही छान आलेला आहे आणि चवही छान येते. इथे एकदाच पिळून सगळं नारळातील दूध निघत नाही, त्यामुळे मी हा जो किस आहे तो परत मिक्सरमध्ये घालणार आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता, दुसऱ्यांदा मी नारळाची पेस्ट मिक्सरमधून काढली तेव्हा त्यामध्येही भरपूर दूध निघालेलं आहे. पहिल्यासारखंच इथं नारळाचं दूध परत काढून घ्यायचं. कोकणातील उकडीचे मोदक, आंबोळ्या, घावण हे पदार्थ जसे खूप प्रसिद्ध आहेत तशीच सोलकढीही खूप प्रसिद्ध आहे. सोलकढी ही पित्तशामक असते, आरोग्यवर्धक असते. म्हणून उन्हाळ्यामध्ये सोलकढी बनवण्याची खास परंपरा आहे. अशा प्रकारे इथे सगळं नारळाचं दूध काढून झालेलं आहे. दूध काढून झाल्यानंतर हा जो नारळाचा चोथा आहे तो टाकून द्यावा लागतो, कारण त्यातील सगळा कस निघून गेलेला असतो. इथे तुम्ही बघू शकता, दुसऱ्यांदा नारळाचं जे दूध काढलेलं आहे ते पण घट्ट आहे, ते मी पहिल्यांदा काढलेल्या दुधामध्ये मिक्स करत आहे. इथे तुम्ही बघू शकता, बीटमुळे सोलकडीला रंग खूप छान आलेला आहे आणि सोलकढी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, छान झालेली आहे. आता यामध्ये मी कोकम घालणार आहे. कोकम हाताने व्यवस्थित कुस्करून घालायचं आहे. माझ्याकडे जे कोकम होतं ते ताजं होतं, त्यामुळे ते लवकर भिजलं. जर तुमच्याकडे कोकम जुनं असेल तर ते लवकर भिजत नाही, त्यामुळे तुम्ही ते थोडंसं एक 5 मिनटं गॅसवरती शिजून आगळ तयार केली तरीही चालतं, किंवा बाजारामध्ये कोकमची आयती आगळ मिळते ती वापरली तरीही चालते. इथं माझं कोकम व्यवस्थित कुस्करून झालेलं आहे, ते मी एका चाळणीवरती ठेवून आता गाळून घेणार आहे. इथे चमच्याच्या साहाय्याने दाबून कोकम मी व्यवस्थित पिळून घेत आहे. हे पहा, कोकमची आगळ तयार झालेली आहे. ती मी आता थोडी थोडी करत ह्या नारळाच्या दुधामध्ये घालत आहे. एकदम घालायची नाही, कारण सोलकढी जास्त आंबटही होऊ शकते. थोडी थोडी करत घालायची, थोडीशी चव घेऊन पाहायची आणि जर कमी असेल तर कोकमची आगळ परत घालायची. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. ही पहा, आपली छान सोलकढी तयार झालेली आहे. मी इथे एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की सोलकढी बनवताना कधीही जेवणाच्या अगोदर अर्धा एक तास बनवावी, त्याला जास्त वेळही लागत नाही. कारण फ्रीजमध्ये जर ठेवली थंड होण्याकरता तर सोलकढीची मूळ चव बदलते आणि रंगही बदलतो. त्यामुळे जेव्हा जेवायचं असेल, जेवणाची वेळ असेल, त्यावेळेला त्यामध्ये बनवलेल्या सोलकढीमध्ये आईस क्यूब घेऊन ते सर्व करावं. इथे ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.